मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण एकट्याने वेळ घालवण्याचा ठरवतो, पण एकटे जेव्हाही आपण असतो तर आपला वेळ जात नाही किंवा आपल्याला खूप बोर वाटते, आपल्याला फ्रेश वाटत नाही आणि तो प्रसंग, तो दिवस आपल्याला पूर्णतः बोरडम वाटतो, कंटाळवाणा वाटतो आणि असं वाटतं की काहीतरी उपाय आपण केला पाहिजे यावरती किंवा काहीतरी नवीन केलं पाहिजे. तर आपला वेळ घालवण्यासाठी आपण काय करावं म्हणजे आपला दिवस हा चांगला जाऊ शकतो. मित्रांनो, एक सवय आपण स्वतःला चांगली यावेळेस जोडून देऊ शकतो. स्वतःहून चांगला दिवस जात नाही किंवा त्या वेळेमध्ये काय करावे हे कळत नाही, तर नक्कीच आपण सोबतीचा विचार केला पाहिजे. जोही आपला मित्र खूप फ्रेश राहतो आहे, खूप ॲक्टिव्ह राहतो आहे आणि त्याच्यासोबत आपण क्षण घालवला, दिवस घालवला तर नक्कीच आपली वेळ, आपला दिवससुद्धा चांगला जाऊ शकतो. तर अशा मित्राची, अशा सोबत्याची आपण सोबत घेतली पाहिजे. कधीकधी मार्ग आपल्याला सुचत नाही तर आपण सोबत्याची मदत घेतो, मित्राची मदत घेतो, उपाय त्यावर विचारतो. आपल्याला आजार झाला तर आपण डॉक्टरांची मदत घेतो. काही समस्या असली अभ्यासाबाबतीत तर शिक्षकाला आपण विचारतो. मित्रांनो, ही सोबत आहे आणि ही सोबत आपण घेणं शिकलो पाहिजे. आपल्याला आपल्या जीवनातील स्वतःचा कंटाळा वाटतो आहे, वेळ कशी घालवायची हे नीटपणे कळत नाही आहे, तर आपण चांगल्या वर्तुळात जाऊ शकतो, चांगल्या मित्रांच्या सोबतीत जाऊ शकतो, जेणेकरून आपला जो टाईम आहे, वेळ जी आहे तर ती चांगली जाण्यास मदत होईल. मित्रांनो, निश्चितपणे हा प्रयोग करून बघा, यातून खूप म्हणजे चांगलं तुम्हाला वाटेल, चांगला वेळ तुमचा जाईल आणि चांगले तुम्ही शिकाल पण, फ्रेश पण आपल्याला वाटेल. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला सजगपणे बघणं आपण शिकलो पाहिजे. ही माहिती, हे विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.